नमस्कार मंडळी, भारतातील अशी काही ठिकाणे आहेत जी भयावह आहेत. पुण्यामधील मध्यवर्ती ठिकाणी असणारा शनिवारवाडा हा त्यापैकीच एक आहे. शनिवारवाडा हा थोरल्या बाजीराव पेशवे यांनी सतराशे तीसमध्ये बांधला. या वाड्याचा खर्च त्या काळी फक्त सोळा हजार एकशे दहा इतका आला होता. हा वाडा अठराशे सत्तावीसमध्ये काही कारणाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडला होता. त्यामुळे आता या वाड्याचे जोते, दरवाजे, नऊ बुरुज, भोवतालची तटबंदी अशा अवस्थेत हा आता शिल्लक आहे. सत्तेच्या लालसेपोटी रघुनाथराव व त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी अठरा वर्षीय नारायणराव यांची हत्या करण्यात आली. त्यावेळेपासून या वाड्यात पौर्णिमा व अमावस्याच्या वेळी रात्री मोठमोठे आवाज येतात. काका मला वाचवा, काका मला वाचवा असे आवाज घुमतात. त्यामुळे येथे सात नंतर संध्याकाळी जायला सरकारने मनाई केली आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.